तुम्ही शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि देखील तो महापौर होणार किंवा महापौर होणार अशी चर्चा रंगल्या शहरामध्ये पूर्ण विजन काय असणार साहेब तुमचं मी शिंदे गटामध्ये जो प्रवेश केला तो कुठल्या पदासाठी केला नाही मी या जालना शहराच्या विकासासाठी जालना शहरामध्ये खूप गरज आहे या शहराला डेव्हलप करण्याची आणि या ठिकाणी शिंदे साहेबांचे आमदार मान्य अर्जुनरावजी खत्तर साहेब माझे मित्र आहेत महाविद्यालयीन जीवनापासून आणि राज्यामध्ये नगरविकास खातं हे मान्य एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे दोघही तडफदार आहेत विकासाची जाण असणारे आहेत आणि म्हणून या शहरामध्ये जर काही विकासाचे कामं उभं करायची असतील तर आपण त्यांच्यासोबत काम केलं पाहिजे या भावनेपोटी मी आज शिंदे घाटामध्ये आलेलो आहे आपलं शहर खूप अविकसित शहर आहे मराठवाड्यातली प्रमुख बाजारपेठ असतानाही या शहरामध्ये आज विकासाचा प्रचंड अनुशेष आहे आणि मला असं वाटतं की शहरातले रस्ते रुंद झाले पाहिजे शहरामध्ये चांगली खेळाची मैदानं झाली पाहिजे शहरामध्ये नागरिकांना दररोज पाणी मिळालं पाहिजे स्वच्छता चांगली था झाली पाहिजे मग ह्या सर्व गोष्टी जर करायच्या असतील तर सत्तेशिवाय पर्याय नाही आणि मागच्या काही काळामध्ये मान्य खोतकर साहेबांनी मान्य साहेबांनी आपल्या या ठिकाणी बराच निधी आणला पण पुन्हा आपल्याला निधी आणून आज मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यग्रह असं महात्मा फुले मार्केट असं ही सर्व जी कामं आहेत प्रलंबित कामं ही सर्व मार्गी लावायची मी नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष काम केलं दोन वेळा मी नगराध्यक्ष म्हणून काम केलं मग मला नगरपालिका आणि शहराची खडानखडा माहिती मला कोणत्या ठिकाणी काय करायला पाहिजे याची निश्चितपणानं जाण आहे माझ्या या माहितीचा उपयोग जर स्थानिक आमदारांना आणि सत्तेत असणाऱ्यांना जर द्यावायचा असेल तर ते मला त्यांच्यासोबत जाणं आवश्यक आहे शेवटी या सगळ्यांमधून काय होणार आहे की आपल्या गावाचा विकास होणार शहराचं बनवणार लोकांना दररोज दैनंदिन ज्या नागरी समस्यांना तोंड द्यावं लागते त्यापासून मुक्तता मिळणार आणि या भावनेपोटी मी निश्चितपणानं आज एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये माननीय उत्कर साहेबांच्या मी इथं आलेलो आहे आणि राहायला प्रश्न तुम्हाला महापौर काय ही मी खूप पुरशे राहिलो नगरपालिकेमध्ये दोनदाही नगराध्यक्ष राहिलो पदावर राहूनच काम करू शकतो माणूस असं नाही महान नाही माणूस काम करू महानगरपालिकेवर भगवा भडकण्यासाठी कशा काम करणार कोण महापौर होणार नाही महापौर तर पक्ष ठरवून कोण आता मी आता काल तर आलो इथं मी कसं सांगू कोण होणार आहे पण काल खोतकर साहेबांनी एक नाव अनाऊन्स केले ना पण आता एक लक्षात घ्या जो काही पक्ष आणि जे काही नेते ठरवतील तर त्याप्रमाणेच मला काम करायचं आहे आणि शहराचा विकास करायचा आहे त्यासाठी महानगरपालिका ही निश्चितपणानं शिंदे साहेब आणि खोतकर साहेब आणि मी स्थानिक या सर्वांच्या यांना मी महानगरपालिका आमच्या ताब्यात आहोत